Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. भोकर विधानसभेतील गावोगावी दादाराव पाटील ढगे यांच्या भेटीगाठीला नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर लगेच येत्या 2 ते 3 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका घोषित होणार असल्याने सर्वच पक्षाकडून बूथ बांधणी, संवाद यात्रा, कार्यकर्ता मेळावा चालू असून त्याचप्रमाणे भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांनी देखील आगामी विधानसभा निवडणुकीत भोकर विधानसभेतून दादाराव पाटील ढगे यांची कन्या इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे हे देखील विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याने सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांनी देखील भोकर विधानसभेतील मुदखेड, अर्धापूर, भोकर तालुक्यातील गावोगावी जाऊन नागरिकांशी संवाद साधून विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नागरिकांच्या छोट्या खानी बैठकीच्या माध्यमातून गावातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत असल्याने नागरिकांचा देखील दादाराव पाटील ढगे यांना चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. मुदखेडून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.